नमस्कार मित्रांनो, नुकतं झालेल्या उद्याच्या प्रोमोनुसार आपल्याला असं दिसत आहे की जान्हवीमध्ये आणि आर्यामध्ये झालेला आहे तुफान राडा. तर काय आहे त्यांच्या भांडणाचं कारण ते आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, नवीन पाच चॅनलच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. च्या घरामध्ये क्लिनिंगवरून आर्या आणि जान्हवीचं भांडणं झालेलं आहे. जान्हवी आर्याला म्हणते की तू भांडी नीट घासत नाही, तू क्लिनिंगही नीट करत नाही. त्यावर आर्या बोलते, जान्हवी तुलाही क्लिनिंग करता येत नाही, तूही घाण करते. त्यावर जान्हवी म्हणाली, मला घाण दिसली ते दिसली. त्यावर आर्याने तिला उत्तर देत म्हणाले की जान्हवी, फक्त तुला ती घाण दिसत असेल तर तुला काय करायचं हे मला क्लिअर कट समजत आहे. त्यावर जान्हवीने तिला उत्तर देत म्हणाले की आर्या, तुला घाणेरडी राहायचं आहे तर तू घाणेरडीच राहा. तर मित्रांनो, या दोघींमध्ये असा तुफान राडा झालेला आहे. तुमच्या मते कोण बरोबर आणि कोण चूक हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.